चला तर मंडळी, आज आपण मस्त झणझणीत असा सुक्या बोंबलाचा ठेचा बनवून घेऊयात. हा ठेचा 2 ते 3 दिवस चांगला टिकतो. आपण जर कुठे बाहेर फिरायला जाणार असू तर भाकरी किंवा चपातीसोबत असा बोंबलाचा ठेचा खूपच छान लागतो. बोंबलाची भाजी आमटी नेहमी बनवतो, पण असा बोंबलाचा मस्त झणझणीत ठेचा भाकरीसोबत खूपच चविष्ट लागतो. सगळ्यात आधी मी इथे सुके बोंबील घेतलेत. मला असे स्वच्छ बोंबील मिळालेत, त्यांना कुठेही धूळ किंवा वाळू लागलेली नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे बोंबलाची शेपटी, डोकं आणि त्यांचे पंख सगळं अगदी साफ केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा अशी चांगल्या क्वालिटीची सुकी मच्छी घ्यायची असेल तर मी आपल्या चॅनलवरती पोस्ट टाकली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही घर बसल्या सुकी मच्छी ऑर्डर करू शकता. बोंबलांचे मी असे तुकडे करून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन हे स्वच्छ धुवून घेऊयात. बोंबील आपण एकदा पाण्यातून काढून घेतलेत आणि हे बोंबील आपण गाळणीमध्ये थोडा वेळ असेच ठेवूयात, म्हणजे ह्यामधील पाणी निघून जाईल. तोपर्यंत मी इथे गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये 2 चमचे एवढे पांढरे तीळ घेऊयात. तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, साधारण 2.5 ते 3 मिनिटातच तीळ छान भाजले गेलेत. आता हे आपण पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा त्याच पॅनमध्ये 8 ते 10 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मी इथे पूर्ण लसूणचा एक कांदा सोलून लसूण घेतले आहेत. मिरच्या आणि लसूण दोन्ही आपल्याला डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. सुकच भाजून घ्यायच्या, तेल वगैरे घ्यायची गरज नाहीये. तर साधारण 3 ते 4 मिनिटे आपण हे मीडियम गॅसवरती भाजून घेतलेत, मस्त भाजले गेलेत. आता हे आपण काढून घेऊयात. पुन्हा त्याच पॅनमध्ये 4 चमचे तेल घेऊयात. आपल्याला ह्यामध्ये बोंबील छान भाजून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये आपण बोंबील ॲड करूयात. आपण आता हे छान फ्राय करून घेऊयात. बोंबील फ्राय करताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे बोंबील मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे, नाहीतर जास्त वेळ तेलात राहिले तर ते खूप जास्त तेलकट होतील. म्हणून मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे, पण जास्त करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता साधारण 2.5 ते 3 मिनिटातच बोंबील चांगले फ्राय झालेत. आता आपण पॅनमधून काढून घेऊयात. आपण घेतलेल्या तेलापैकी सगळं तेल बोंबील फ्राय व्हायला लागत नाही. 2 चमचे तेल पॅनमध्ये शिल्लक राहिलंय. आता आपण भाजून घेतलेले तीळ, मिरच्या आणि लसूण त्याचसोबत फ्राय केलेले बोंबील सुद्धा थंड करून घेतलेत. आपण हे मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घेऊयात. मिक्सरला वाटताना चालू बंद चालू बंद करून खडबडीत वाटून घ्यायचं आहे.
अर्धा चमचा जिरं घेऊयात. चवीनुसार मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये पाणी वगैरे काहीच न वापरता सुकच मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे मिक्सरला लावून घेतलंय, अगदी परफेक्ट वाटलं गेलंय. आता आपण पॅनमध्ये जे 2 चमचे तेल शिल्लक राहिलंय तेवढंच तेल आपल्याला वापरायचं आहे. ह्यामध्ये वाटून घेतलेला बोंबलाचा ठेचा ॲड करूयात आणि ह्यामध्ये अर्धी वाटी एवढी कोथिंबीर ॲड करूयात. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून ती ॲड केली. सगळं छान मिक्स करून मीडियम गॅसवरती कोथिंबीर चांगली नरम होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. ह्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर किंवा कोकमचा सुद्धा वापर करू शकता, पण असाच सुद्धा हा बोंबलाचा ठेचा खूप छान लागतो. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मीडियम गॅसवरती हा ठेचा साधारण 3 ते 4 मिनिटे चांगला लालसर रंगात फ्राय करून घेतलाय. आता हा काढून घेऊयात. हा बघा, आपला मस्त झणझणीत बोंबलाचा ठेचा तयार झालाय. हा ठेचा भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे 2 ते 3 दिवस चांगला टिकतो. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.